नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे प्राथमिक विद्यामंदिर, गोम वेदक विद्यामंदिर, कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आणि द ग तटकरे कला आणि वाणिज्य महाविद्यालय tala या सर्व विद्याशाखांचा भारतीय प्रजासत्ताकदिन उत्साहात पार पडला. संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे यांच्या हस्ते सकाळी 7:30 वाजता ध्वजारोहण पार पडला. यावेळी श्री रोहित भागवत, श्री सुहास भोईर आणि विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत आणि राज्यगीत सादर केले. पर्यवेक्षक श्री महादेव लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी सुंदर असे परेड सादर केले. याप्रसंगी संस्थेचे विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी, श्री विठ्ठल जोशी, उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे, सचिव श्री मंगेश शेठ देशमुख, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, कार्यकारी मंडळाचे सदस्य श्री महादेव बैकर, संस्थेचे सदस्य डॉक्टर सतीश वडके, श्रीमती प्रमोदिनी मेकडे, श्री दत्ता अवसरे, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री सचिन भाटे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं श्री गोपीनाथ महादेव वेदक विद्या मंदिरमध्ये एक आगळं वेगळं कलादालन विद्यार्थ्यांनी तयार केलं होतं. यावर्षी हडप्पा संस्कृती किंवा सिंधू संस्कृती यांचा शोध मोहिमेला 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं विद्यार्थ्यांनी कमी वेळामध्ये या संस्कृतीतील काही घटक या कलादालनामध्ये साकारले होते. या संस्कृतीची विविध माहिती विद्यार्थ्यांनी संकलित करून विद्यार्थी, मान्यवर आणि पालकांना वाचण्यासाठी उपलब्ध करून दिली होती. कुमार हर्ष खांडेकर, मनस्वी कजबजे आणि इयत्ता 9वीतील विद्यार्थ्यांनी यामध्ये विशेष सहभाग घेतला होता. समाजशास्त्र विभाग प्रमुख Shri Rathod sir, Daudmani sir, Bagul sir, Kolwankar sir, कनिष्ठ महाविद्यालयाचे श्री पाटील NC आणि रोहित भागवत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं होतं. या कलादालनाचं उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. या प्रसंगी संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचं कौतुक केलं. असा हा आगळावेगळा उपक्रम सर्वांनाच वेगळा आनंद देऊन गेला आणि लक्ष वेधून घेणारा ठरला. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून इयत्ता 5वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचे निबंध आणि वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
हडप्पा संस्कृतीचा शोध 1921मध्ये दयाराम साहनी यांनी लावला. पाकिस्तानमध्ये, पंजाबमध्ये हे सगळे चित्र हडप्पा संस्कृती सापडले. आता आम्ही इथे प्रतिकृती मांडली आहे आणि हडप्पा संस्कृतीचा हा महासांधू आहे.
हडप्पा संस्कृतीतील रस्ते सरळ, रुंद आणि सुनियोजित होते. ते एकमेकांना काटकोनात कापत असत. ते त्याचे रस्ते रस्त्यांवर त्याच्या रस्त्यांवर हडप्पा संस्कृतीच्या ठिकाणांच्या उत्खननातून सापडलेल्या विविध प्रकारची भांडी आम्ही इथे दाखवली आहेत. ह्या भांड्यांना आज 100 वर्ष पूर्ण झाली आहे.
संस्कृतीतील लोकांच्या संरक्षणासाठी रुंद तटबंदी असे. ती तटबंदी भक्कम व पक्क्या विटांनी बांधलेली असे. या तटबंदीमध्ये असे दिसून येते की हडप्पाकालीन लोकांच्या संरक्षणासाठी हे यांनी खूप काम केले आहे.
संस्कृतीला दोन राजधान्या होत्या, एक म्हणजे हडप्पा आणि दुसरी मोहजोदारो. अशा दोन संस्कृतीनुसार हे उत्खनन चालू झालं. त्या उत्खननामध्ये त्यांना घराची रचना, त्या ठिकाणी असलेलं हे स्नानगृह, त्यानंतर विहिरी, घरं याची रचना पूर्णपणे त्या ठिकाणी हे झाली. तर घरांची रचना अशा पद्धतीत होती की घर, त्याच्यासमोर अंगण, त्याच्यासमोर विहीर, प्रत्येक घरासमोर एक स्नानगृह, त्याचप्रमाणे रस्ते सरळ, सांडपाणी जाण्यासाठी रस्त्यांना ड्रेनेजची लाईन, अशा पद्धतीतली ती व्यवस्था त्या ठिकाणी होती. लोकांचा आहार उत्खननामध्ये बरीचशी त्यांना दगडाची अशी भांडी या ठिकाणी म्हणजे आहारामध्ये, त्याचप्रमाणे 6 धान्य कोठारं होती हडप्पा संस्कृतीमध्ये. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धान्य प्राणी यांच्यासाठी ते साठवून त्या ठिकाणी ठेवलं जात होतं. या स्नानगृहांमध्ये व्यवस्था अशी केलेली होती की पाणी या स्नानगृहात आलं की त्याच पद्धतीत परत ते विल्हेवाट लावण्याचं सुद्धा त्यांनी मार्ग त्या ठिकाणी दाखवलेला. परत नद्यांचं चांगलं पाणी त्याच्यामध्ये घेण्याची अशा पद्धतीतली या हडप्पा संस्कृतीत बऱ्याचशा अवशेषानुसार हे पोरांनी बरंचसं त्यांच्या मेहनतीने बरंच बनवलेलं आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.